नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेणापूर येथील श्री हरिवंश प्रेमानंद महाराज यांचे भक्त सचिन तेरकर महाराजांची भेट घेण्यासाठी आज पहाटे सव्वा चार वाजता पायी पदयात्रा पंधराशे किलोमीटरच्या वृंदावन मथुरा प्रवासासाठी सकाळी रेणापूर येथून निघाले. महाराजांच्या भेटीबद्दल काय म्हणाले सचिन, ते पहा.
राधे राधे. या देहाचं नाव सच्चिदानंद तेरकर आहे. मी महाराष्ट्र राज्यातील लातूर जिल्हा, माझं गाव रेणापूर. रेणापूर ते मथुरा वृंदावन पायी पदयात्रेसाठी मी आजचा माझा पहिला दिवस आहे. मी ग- गेल्या वर्षी अ, सायकलीवरचा प्रवास मी केलेला आहे आणि मला तब्बल एक एक वीस ते बावीस दिवस लागलेले आहेत दीड हजार किलोमीटर प्रवास करायला. या प्रवासामध्ये मला जाताना जवळपास तीन ते चार अ, राज्य लागत आहेत. ते महाराष्ट्र आहे, एम पी, राजस्थान आणि यू पी या चार राज्यामधून मी अ, मथुरे, वृंदावन, प्रेमानंद महाराजांना दर्शन करण्यासाठी गेले होतो. तर आता ह्यावेळेस असा मी निश्चय केलेला आहे की मला माझ्या गुरूंना भेटण्यासाठी, माझे गुरु फक्त हे महा साधे पुरुष नसून, हे महापुरुषही नसून ते साक्षात असं म्हणलेलं आहे की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे फक्त अ, पुरुष नसून ते फक्त ते खरे खरे देवच आहेत. कारण की अंधकार अंधकारामधून प्रकाशाकडे घेऊन जाणारे हे सद्गुरूच आहेत. आणि म्हणून मी ह्या वेळेस आमच्या गुरूंना भेटण्यासाठी म, आजचा पहिला दिवस आहे, मी पदयात्रा अ, चालत पायी निघत आहे आणि हा माझा जवळपास साठ दिवसाचा माझा प्रवास आहे. मी रोज पंचवीस ते तीस किलोमीटर चालून अ, माझ्या महाराजांना भेटण्यासाठी चाललेलो आहे आणि तशी माझी इच्छाही आहे महाराजाकडून. आणि माझ्या गुरूंचे माझ्यावर खूप आशीर्वाद आहेत, माझ्या राधाराणीचाही माझ्यावर खूप आशीर्वाद आहे. तर तुमचेही सर्वांचे माझ्यावरती आशीर्वाद असू द्या, हीच मी राधाराणी चरणी आणि माझ्या गुरुचरणी प्रार्थना करतो. राधे राधे. आणि दोन मिनिटं आपण अ, भजन करूया. अ, राधा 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 Radha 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 Radhe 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 Radha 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 Radha
Ratnapur news, Bardapur.
Radha.